जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी प्रशिक्षक Vaibhav Sarovar, Steel Fitness Training Centre, Nashik येथून. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, 2022 बॅचचे आपले PSIचे विद्यार्थ्यांचे फिजिकल चालू आहे आणि या फिजिकल दरम्यान फिजिकलला जाण्याआधी खूप मुलांना अडचणी येत आहे किंवा त्यांच्या कोचेसला वारंवार मुलं भरपूर प्रश्न विचारत आहे की ग्राउंडला जाण्याआधी काय केलं पाहिजे, ग्राउंडला जाण्याआधी काय खाल्लं पाहिजे, किती दिवस आधी आपण रेस्ट करायला हवा, प्रॅक्टिस किती दिवस आधी बंद केली पाहिजे. तर हे जितके काही प्रश्न आहे, ठीक आहे, तर हे सगळे मी या व्हिडिओमध्ये डिस्कस करतोय. तर हा व्हिडिओ बनवण्यापाठीमागचं मूळ कारण काय माहिती का, की खूप वेळा काय होतं की भरपूर मुलांचं ग्राउंड चांगलं असतं, पण ग्राउंडला घरातून निघाल्यापासून तर ग्राउंडला पोहोचेपर्यंत विद्यार्थ्यांकडून काही चुका होऊन जातात किंवा काही गोष्टी व्यवस्थित फॉलो होत नाही. त्यामुळे काय होतं की विद्यार्थ्यांचं ग्राउंड चांगलं पळत नाही. आणि हे तुम्हाला पण माहिती आहे की आपण 6 महिने वर्ष वर्ष ग्राउंडची तयारी केलेली असते आणि वेळेवर जाऊन जर त्या दिवशी आपल्याला ते मार्क मिळाले नाही तर आपल्याला किती दुःख होतं आणि कदाचित त्या मार्कांमुळे काय होतं की आपली पोस्ट पण एखाद्या वेळेस राहून जाते. तर या व्हिडिओमध्ये मी वारंवार जे विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे तर ते सगळे डिस्कस केलेले. खरं तर मला थोडं बोलायचं आहे तुम्हाला या व्हिडिओ संदर्भात. ऑलरेडी ज्यावेळेस आपले मुलांचे ग्राउंड चालू झाले तर मी त्याआधीच हा व्हिडिओ यूट्यूबला अपलोड केलेला होता, पण काही टेक्निकल कारणामुळे हा व्हिडिओ जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला नाही. थोडक्यात काय झालं माहिती का, या व्हिडिओला रीचच नाही आली, हा पोहोचलाच नाही, तर त्यामुळे मला हा व्हिडिओ रिपीट पुन्हा अपलोड करावा लागतोय. तर त्यामुळे कदाचित आतापर्यंत काही विद्यार्थ्यांचे ग्राउंड होऊन गेलेले आहे, आता थोड्याच विद्यार्थ्यांचे ग्राउंड बाकी राहिले आणि मुलींचे ग्राउंड आता सुरू होत आहे. पण जितके विद्यार्थ्यांचे ग्राउंड बाकी आहे तर त्यांना जास्तीत जास्त फायदा व्हावा आणि त्यांना जास्तीत जास्त या व्हिडिओमुळे ग्राउंडच्या दिवशी मार्क मिळावे, ठीक आहे, हा माझा प्रयत्न आहे. तर ठीक आहे, या व्हिडिओमध्ये आपण काय काय डिस्कस करणार. आता मी हे सगळे टॉपिक, हे टॉपिक नाही आहे, हे विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे जे मला वारंवार विचारले जात आहे. तर थोडक्यात आहे ना, हे सगळे डिस्कस करण्याआधी मी तुम्हाला एकदा माझी ओळख करून देतो. मी नाशिकमध्ये steel fitness training centre नावाने इन्स्टिट्यूट चालवतो, ज्याच्यामध्ये माझ्याकडे दरवर्षी ऑलमोस्ट PSIची बॅच असते. आतापर्यंत मला 3 डिपार्टमेंटल बॅच आणि 5 डायरेक्टच्या PSIच्या बॅचेस काढण्याचा अनुभव आहे. तर ह्या प्रवासादरम्यान माझ्याकडे आतापर्यंत 300च्या आसपास विद्यार्थी माझ्या हाताखालून गेलेले आणि त्यापैकी जवळपास 250पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचं आतापर्यंत PSI म्हणून सिलेक्शन झालेलं आहे. तर माझ्या मते तरी खूप विद्यार्थी माझ्या हाताखालून गेले. मी खूप विद्यार्थ्यांच्या प्रश्नाचं उत्तर तेव्हाही दिलेलं आहे, दरवर्षी देतो, प्रॅक्टिकली देतो आणि जास्तीत जास्त मार्क मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. तर हे जे काही प्रश्न आहे तर मला याच्यासाठी संभाजीनगर, पुणा, जळगाव इकडून कंटिन्यू कॉल येत आहे. तर हा एक आपण व्हिडिओ कंप्लीट करून टाकू, म्हणजे काय होईल की ज्या विद्यार्थ्यांची फिजिकल बाकी आहे त्या विद्यार्थ्यांना तर फायदा होईल आणि आता 23चे रिझल्ट नंतर 23ची बॅच सुरू होईल तर त्या विद्यार्थ्यांना सुद्धा हा व्हिडिओ नंतर काम येईल. ठीक आहे, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की रेस्ट किती केला गेला पाहिजे. त्याच्यानंतर प्रवासादरम्यान मुलं विचारतात की सर काय काळजी घ्यायची, ग्राउंडला जाण्याआधी डाईट काय घ्यायचं आहे. म्हणजे ग्राउंडला जाण्याआधी कधी समजा सकाळी आपण उठलोय, ठीक आहे, किंवा 3 ते 4 दिवस, आता काही मुलं 2 दिवस आधी फिजिकल जिथं होणार आहे त्या ठिकाणी पोहोचलेले असतात, तर त्या 2 दिवसात काय डाईट फॉलो करायची, ठीक आहे. ग्राउंडचे एक दिवस आधी काय खाणं पाहिजे, म्हणजे सकाळी जर आपल्याला ग्राउंड करायचं आहे, म्हणजे उदाहरणार्थ सकाळी आपली टेस्ट आहे 5 ते 6 वाजता आपण ग्राउंडकडे निघतो, ठीक आहे, रिपोर्टिंग टायमानुसार, तर मग त्याआधी काही खाऊन जायचं आहे का, किंवा रात्री आपल्याला त्या रात्री काय डाईट आपल्याला फॉलो करायचं आहे की ज्याच्यामुळे सकाळी आपलं पोट साफ होईल, ते हे सगळं आपण डिस्कस करणार आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर पेन किलर खाल्ली पाहिजे का किंवा कधी खाल्ली पाहिजे, खूप महत्त्वाचे प्रश्न आहे, छोट्या छोट्या गोष्टी मॅटर करतात, ठीक आहे. ग्राउंडला जाण्याआधी काय खाल्लं पाहिजे, म्हणजे थोडक्यात सकाळी काय खाल्लं पाहिजे, ओके, ते पण मी डिस्कस करतो. प्री वर्कआउट किती वेळ आधी घेतला पाहिजे, मी प्री वर्कआउट कोणता घेतला पाहिजे याच्यावर बिलकुल बोलणार नाही. ऑलरेडी मुलांची शॉपिंग वगैरे झालेली आहे, ठीक आहे. पण प्री वर्कआउट कधी घेतला पाहिजे त्याचा पण एक राईट टायमिंग आहे. फिजिकलच्या दिवशी प्रॅक्टिसचा टाईम वेगळा आहे तुमचा, पण फिजिकलच्या दिवशी कसा प्री वर्कआउट घेतला पाहिजे, किती घेतला पाहिजे ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो, ठीक आहे. त्याच्यानंतर रनिंगनंतर काय खाल्लं पाहिजे, तर काय होतं आपल्याला मुलींना 400 मीटर इव्हेंट आहे, मुलांना 800 मीटर इव्हेंट आहे, पण रनिंग करून आल्यानंतर मुलांना काय वाटतं की पटकन काहीतरी खाल्लं पाहिजे ज्याच्याने मला काय होईल, गोळ्याला आणि लॉंग जम्पला फायदा होईल. तर हा सुद्धा विचार मुलं करतात, तर त्याच्यामुळे ह्या विषयावर सुद्धा मी डिस्कशन करणार, ठीक आहे. पहिला प्रश्न घेऊ आपण की रेस्ट किती दिवस आधी केला पाहिजे. हे बघा, ऑलरेडी हा व्हिडिओ थोडा लेटच येतोय, त्यामुळे काही मुलांचे ग्राउंड झालेले, पण मी तुम्हाला क्लिअर करतो इथून पुढे ज्यांचे ग्राउंड बाकी आहे, खास करून मुलींचे ग्राउंड, तर तुम्ही काय करायचं माहिती का, 4 दिवस टार्गेट धरायचं आहे आणि त्या हिशोबाने तुम्ही तुमचे जे काही हालचाली असतील त्या तुम्ही ॲडजस्ट करायच्या आहे. मी एक प्रोफेशनल ॲथलीट ट्रेनर आहे, त्याच्यानंतर माझा सायन्स ऑफ एक्सरसाइजचा डिप्लोमा पण आहे, मी स्पोर्ट्स न्यूट्रिशनिस्ट पण आहे. त्यानंतर मी एक नॅशनल लेवलचे ॲथलीट ऑलरेडी ट्रेन केलेले आहे. माझे काही ॲथलीट फोर्सेसकडून पण खेळत आहे, तर एक मला थोडा प्रॅक्टिकली चांगला अनुभव आहे आणि मी स्वतः स्वतः खेळाडू राहून गेलेलो आहे. तर प्रॅक्टिस कधी बंद केली पाहिजे, तर मी तुम्हाला जे सांगतोय ना त्याच्यामध्ये तुम्ही बिलकुल शंका नका असू देऊ, मी जे सांगतो ते 100% फॉलो करा. आपल्याला 4 दिवस समजून घ्यायचे. समजा तुमचं 4 तारखेला ग्राउंड आहे, तर तुम्हाला हे पूर्ण 4 दिवस समजून घ्यायचे. तुम्ही त्या हिशोबाने तुमच्या ग्राउंडचा अंदाजा बांधून घ्या की तुम्हाला आराम किती दिवस करायचा आहे. समजा तुमचं 4 तारखेला ग्राउंड आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, 1 तारखेपासून, किती तारखेपासून, 1 तारखेपासून. 1 तारखेला तुम्हाला थोडक्यात वर्कआउट करायचं नाही, तुम्हाला वॉर्मअप करायचं आहे, स्ट्रायडिंग करायची आणि स्ट्रेचिंग करायची, हे तुम्हाला करायचं आहे. वॉर्मअपच्या आधी तुम्ही 4-5 राऊंड मारू शकता. त्याच्यानंतर 2 तारखेला म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्हाला ग्राउंडला फक्त वॉकिंगला जायचं आहे, चालायचं आहे. त्या दिवशी पूर्ण आराम करायचा नाही. चालशाल किती तुम्ही 7-8 राऊंड चाला, वॉकिंग करा, थोडं गप्पा वगैरे मारा, ठीक आहे. आणि फक्त काय करा, स्टॅटिक स्ट्रेचिंग करा, डायनॅमिक म्हणजे त्याच्यात तुम्ही जम्पिंग जॅक वगैरे काहीच नाही करणार, फक्त बॉडी स्ट्रेच करणार आणि स्ट्रेचिंग करणार. त्यानंतर तिसरा दिवस उगेल तुमचा. ऑलरेडी या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं आहे. या दिवशी तुम्ही काय केलं आहे, म्हणजे 4 तारखेला आपलं ग्राउंड आहे, समजून घ्या एकदा. तर एक पहिला दिवस, या दिवशी तुम्ही फक्त वॉर्मअप स्ट्रेचिंग केलेली आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही फक्त वॉकिंग आणि स्ट्रेचिंग केलेली आहे. तिसरा दिवस तुमचा पूर्ण बेड रेस्ट पडेल. आता ऐका, आपण ऑलरेडी काय होतंय की फिजिकलला जाण्याआधी आपण 2 दिवस आधी निघतोय, तर ते त्या हिशोबाने तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. सकाळी निघताना वॉर्मअप स्ट्रेचिंग करून निघा, तो दिवस तुमचा पूर्णपणे जाईल. त्यानंतर काय होईल, तुम्हाला फायनली ग्राउंडचा एक दिवस आधी पूर्णपणे प्रॉपर रेस्ट घ्यायचा आहे आणि नंतर तुम्हाला ग्राउंडला उतरायचं. हे 4 दिवस तुम्हाला फॉलो करायचे. समजतंय? कोणाचं ग्राउंड 5 तारखेला असेल तर त्यांनी काय करायचं, तिथून पुढे, तिथून 5 म्हणजे तुमचा जो 5 तारीख आहे तो तुमचा चौथा दिवस पाहिजे. ही सिस्टीम तुम्हाला फॉलो करायची. 4 दिवस समजायचे, 4 दिवस आधी म्हणजे आजपासून चौथ्या दिवशी तुमचं ग्राउंड पाहिजे. तर तुम्हाला आज हेवी वॉर्मअप स्ट्रेचिंग करायचे आहे, उद्या तुम्हाला वॉकिंग आणि स्ट्रेचिंग करायचे आहे, परवा तुम्हाला बेड रेस्ट करायचा आहे आणि नंतर तुम्हाला ग्राउंड द्यायचं. हे कॅल्क्युलेशन तुम्ही तुमच्या हिशोबाने करून घ्या. तुम्ही ऑलरेडी मोठे मुलं आहात, सगळे समजदार आहात, ते कॅल्क्युलेशन तुम्हाला करता येईल. नेक्स्ट, प्रवासादरम्यान काय काळजी घ्यायची? ओके, ऐका आता प्रवासादरम्यान काय करायचं माहिती आहे का? जर छोटा प्रवास असेल तुमचा 3 ते 4 तासाचा, 5 तासाचा, तर तो प्रवास तुम्ही कसा पण करून घ्या आपल्या ॲडजस्टमेंटनुसार. पण जर तुमचा त्याहून जर लंबा प्रवास असेल 6 तासापेक्षा जास्त, तर मग तुम्ही ॲडजस्ट करा की तुम्ही स्लीपरनी प्रवास करायचा प्रयत्न करायचा आहे. कारने जर जात असेल तुम्ही तर कारची सीट तुम्ही लंबी करून द्यायची, बॉडीला रेस्ट द्यायचा आहे जेवढा देता येईल तेवढा. ट्रॅव्हलने जात असेल तर तुम्ही AC ट्रॅव्हलने जाण्याचा प्रयत्न करा. ट्रेनने जात असेल तर तुम्ही 3 ACचं तिकीट असू द्या आणि झोपून प्रवास करा. जर 6 तासापेक्षा तुमचा जास्त प्रवास असेल तर, 6 तासापेक्षा जर तुमचा कमी प्रवास असेल तर बिलकुल तुम्ही कारची किंवा बसून सिटिंगनी प्रवास करण्याचा रिस्क तुम्ही घेऊ नका. त्याच्याने काय होऊ शकतं, स्पाईन वगैरे तुमची थोडीफार जाम होऊ शकते आणि रिकव्हरीला तुम्हाला थोडा वेळ लागू शकतो. कारण काय होतं माहिती आहे का, प्रवास सगळ्यांना सूट होत नाही. काही लोकांचं इलेक्ट्रोलाइट्स प्रवासामध्ये इनबॅलन्स होत्या, तर त्याच्यामुळे त्यांचं डोकं जड पडतं, उलट्या वगैरे होत्या. काही लोकांना प्रवास सतत त्रास होतो, तर त्यामुळे सिटिंगने प्रवास करण्याचा आणि एक प्रॉपर चांगल्या क्लायमेटमध्ये प्रवास करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. ठीक आहे. ग्राउंडच्या आधी काय डाईट ठेवायचं आहे? आता हे जे 4 दिवस आहेत तुमचे, मी तुम्हाला सांगितले ग्राउंडच्या आधीचे, ते 4 दिवसामध्ये तुम्हाला डाईट जास्त काही चेंजेस करायचा नाही तुम्ही. पण काय करायचं आहे माहिती आहे का, तुम्ही म्हणजे तुम्ही जो चौथ्या दिवसामधला तुमचा पहिला दिवस आहे तर त्या दिवशी तुम्ही हेवी वॉर्मअप करताय तर त्या दिवशी तुमचा डाईट हेवी राहील. पण तुम्ही काय करायचं माहिती आहे का, ग्राउंडच्या दिवसापर्यंत तुमचा 2 दिवसाचा आराम होतोय, तर त्या 2 दिवसामध्ये तुम्ही कार्ब्स थोडे कमी करायचे. कार्ब्स कमी करायचा अर्थ काय, त्या दिवशी तुम्ही त्या 2 दिवसामध्ये बिनकामाचा ग्लुकोज घेऊ नका.
पोस्ट वर्कआउटमध्ये जी तुम्ही ॲडिशनल केळी, खजूर वगैरे खूप जास्त खाता, जर तुम्ही ग्राउंडच करत नाही तर तुम्हाला त्या दिवशी जास्त खाण्याची गरज नाही किंवा नाही खाल्लं तरी पण चालेल. बाकी डाईट तुम्ही तुमचा सेम ठेवू शकता जो चालू आहे तो. आता हे बघा, आपण काय करतो, वर्कआउट झाला, वर्कआउट नंतर हे खा ते खा, पोस्ट वर्कआउटमध्ये केळी खा, खजूर खा. पण जर तुम्ही ते 2 दिवस वर्कआउट बंद करताय तर त्या दिवशी तुम्ही कार्ब्स थोडे कंट्रोल केले पाहिजे, हलकं खायचे. तुम्हाला अचानक त्या 2 दिवसामध्येच तिसऱ्या दिवशी डायरेक्टली जडपणा यायला नको. तुम्हाला कार्ब्स लोड करायचे, पण कधी करायचे, ग्राउंडच्या एक रात्र आधी तुम्हाला कार्बोहायड्रेट लोड करायचे, ते पण मी सांगतो कसे कव्हर करायचे. ठीक आहे. ग्राउंडच्या एक दिवस आधी काय खानपान ठेवायचं. आता ऑलरेडी तुम्ही ग्राउंडच्या एक दिवस आधी तुम्ही ग्राउंडच्या ठिकाणी असणार आहे बरं का, थोडक्यात तुम्ही मुंबईमध्ये असणार आहे. तर काय करायचं माहिती आहे का, समजा तुमचं उद्या ग्राउंड आहे आणि आजपासून सकाळपासून काय करायचं, तुम्ही सकाळचा नाश्ता तुम्हाला जो भेटतो तो भेटा, पण तुम्हाला एक वाटी कुठेतरी उसळ खायची कंपल्सरी. त्याच्यानंतर तुम्हाला त्या दिवशी तुमच्या खाण्यामध्ये 2 सफरचंद आले पाहिजे जेवणाव्यतिरिक्त. जेवणामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही नॉनव्हेज खाऊ शकता, तुम्ही व्हेज काही पण खाऊ शकता. थाळ्या ज्या काय भेटताय तुम्हाला ते तुम्ही खा, पण मी तुम्हाला ॲडिशनल काही गोष्टी सांगतो ज्या तुम्हाला कंपल्सरी खायच्या आहे. तुम्हाला सकाळी एक वाटी उसळ खायची, तुम्हाला दुपारी 4 वाजेच्या आत 2 सफरचंद खायचे, एकदाच नका खाऊन घेऊ. 12-1 वाजता एक सफरचंद खा, 3-3:30ला एक सफरचंद खा. त्यानंतर तुम्ही दुपारचं जेवण करणार तर दुपारच्या जेवणामध्ये तुम्हाला एक ग्लास डाळ प्यायची, कोणता मोठा नाही छोटा ग्लास तुम्हाला डाळ प्यायची आहे, एक वाटी तुम्ही डाळ प्यायची कंपल्सरी. त्यानंतर रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा तुम्ही खा, काय खायचं तुम्हाला, पण तुम्ही रात्रीच्या जेवणात पण थोडीफार तुम्ही डाळ प्यायची. ठीक आहे. अजून एक आहे, जर तुम्हाला घरून काही न्यायचं असेल तर एक जवस येतो बघा, त्या जवसची घरच्यांकडून, आईकडून, कोणाकडून तरी चटणी बनवून घ्या, ती चटणी तुम्ही सोबत ठेवा, ती थोडी थोडी चटणी तुम्ही खायची. त्याच्याने बी काय होणार, तुम्हाला ओमेगा 3 तर भेटेलच, पण त्याच्यासोबत तुम्हाला फायबर बॉडीमध्ये ॲडिशनल ॲड होईल, काही कणिक ॲड होतील तुमच्या बॉडीमध्ये, तर ते तुम्हाला काय होईल, सकाळी पोट साफ करण्यास भयंकर आणि खूप चांगली मदत करते. ते 2 सफरचंद, सकाळची मटकी, त्याच्यानंतर तुम्ही 2 टाईम घेतलेली डाळ, हे सकाळी काय करतील तुम्हाला पोट साफ करण्यात मदत करतील. ह्या दरम्यान एक दिवस आधी काय काय खायचं नाही मी ते तुम्हाला सगळं क्लिअर करतो. तुम्ही लस्सी प्यायची नाही आहे, ताकसुद्धा प्यायचा नाही आहे. ठीक आहे. जरी थंडी असेल तुम्हाला सजेस्ट करतील कोणी चल लस्सी पिऊन येऊ, ताक पिऊन येऊ, ही गोष्ट बिलकुल तुम्ही एक दिवस आधी टाळायची. त्याच्यानंतर तुम्ही कोल्ड्रिंक प्यायचे नाही, माझा वगैरे प्यायचा नाही, बिनकामाचे तुम्ही ॲडिशनल स्वीट काही खायचं नाही. रात्रीच्या जेवणासोबत तुम्ही थोडं गोड खाऊ शकता, ज्याचा तुम्हाला सकाळी ग्राउंडला फायदा होईल. ठीक आहे. त्याच्यानंतर पेनकिलर खाल्ली पाहिजे का? हो, पेनकिलर खा, पण फक्त पेनकिलर नका खाऊ आणि मेडिकलमध्ये किंवा स्वतःच्या डोक्याने नका चालू. हे बघा, आता आपल्यामध्ये पण काय होतं माहिती आहे का, की भरपूर मुलांनी मेडिकलचे कोर्सेस वगैरे केलेले असतात, तर ते सगळ्या गोष्टी सजेस्ट करतात. पण प्रॉपरली काय करा की जे प्रॅक्टिशियन प्रॉपर डॉक्टर आहे त्यांच्याकडून एकदा काय करा की तुम्ही त्यांना सांगा की सर, मला मसल पण रिलॅक्स होईल आणि माझ्या बॉडीचा पेन पण कमी होईल, या हिशोबाने मला गोळी द्या. अजून एक सांगतो, जर बॉडीमध्ये पेन नसेल तुमच्या, ठीक आहे, तर पेन किलर खाऊ नका. तुम्ही मसल रिलॅक्स होण्याची एखादी गोळी खा, ती वेगळी पण भेटते आणि ती कंबाईन पण भेटते, ठीक आहे. आणि जर बॉडी पेन जरी असेल तुम्हाला, समजा शिन पेन आहे किंवा बॉडी थोडं स्टिफनेस वगैरे आहे, तर तुम्ही पेन किलर पण खाऊ शकता आणि त्यासोबत मसल रिलॅक्स होण्याची गोळी पण तुम्ही खायची. पण कधी खायची आहे? ही सकाळी उठल्या उठल्या खायची, रात्री खाऊ नका. ऑलरेडी पेन किलरचा असेल एक 5-6 तासानंतर पूर्णपणे कमी होऊन जातो. जर तुम्ही रात्री खाऊन झोपशाल तर सकाळी उठल्यानंतर तिचा असर ऑलरेडी गेलेला असेल, ठीक आहे. तर तुम्ही सकाळी ज्यावेळेस उठताय फ्रेश होण्यासाठी 4 वाजता, त्यावेळेस तुम्ही उठल्या उठल्या काय करायचं, पोट साफ करून यायचं आहे आधी, लगेच पेन किलर खाऊन टाकायची, ठीक आहे. त्यानंतर लक्ष द्या, ग्राउंडला जाण्याआधी काय खायचं आहे का? तर हो, खा ग्राउंडला जाण्याआधी, पण काय खायचं आहे, किती पाणी प्यायचं हे सुद्धा मी तुम्हाला बोलतो. याचा सुद्धा ग्राउंडवर खूप जास्त इफेक्ट होतो. तर कसा इफेक्ट होतो ऐका आता. सकाळी उठले तुम्ही 4-5 वाजता, तर त्यावेळेस तुम्ही काय करा, ऑलरेडी तुमच्या सगळ्यांकडे प्रोटीन आहे मला माहिती आहे, तर तुम्ही प्रोटीनचा एक चमचा घ्या, ठीक आहे. घरून काय करा माहिती आहे, ओट्स असतो ना आपला, तर ओट्सची सुद्धा पावडर घेऊन जा तुम्ही, एकच चमचा, जास्त नाही, प्रोटीनचा चमचा तो सुद्धा. तर प्रोटीनचा एक चमचा आणि ओट्सचा एक चमचा, तर हे दोन्हीचे तुम्ही पावडर घेऊन जा आणि पावडर तुम्ही सकाळी पाण्यासोबत पिऊन घ्या, ठीक आहे. आणि त्यासोबत काय करा, एखादी केळी खाऊन घ्यायची तुम्ही, किंवा त्यासोबत तुम्ही चॉकलेट पण खाऊ शकता. ते सकाळी खायचं, पण यानंतर बिलकुल काही खायचं नाही तुम्ही. कारण काय होतं माहिती आहे की एक ड्रॉबॅक होतो, तुम्हाला सांगतो. तुमच्या पोटात जर जास्त असेल आणि ऑलरेडी तुमची ग्राउंडची वेळ झाली आणि तुम्ही त्या दरम्यान प्री वर्कआउट घेताय, तर तो प्री वर्कआउट काम नाही करेल. त्याची जी किक बसायला पाहिजे ना तुम्हाला, ती किक तुमच्या पोटात जास्त काही असलं तर बसत नाही. त्यामुळे प्री वर्कआउट थोडं खाली पोट लागतं, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. पाणी पण जास्त प्यायचं नाही. तो भरपूर मुलांना मी नोटीस केलेलं आहे, ग्राउंडच्या आधी काय करता मुलांना माहिती आहे की हाईट झाली, चेस्ट झाली, आता डिटेल सोडणार आहे आपली, बरोबर. तर डिटेलच्या आधी मुलं बिनकामाचं जास्त पाणी प्यायला लागतं. तर हे बघा, ते पिलेलं पाणी तुमच्या शरीरामध्ये लगेच शोषलं जाणार नाही. ऑलरेडी तुमचं काय पाणी प्यायचं असेल, तुम्ही अर्धा तासाच्या आधीच तुम्ही काय पाणी प्यायचं ते प्या, त्यानंतर तुम्ही बिलकुल पाणी पिऊ नका. पोटामध्ये मी तरी म्हणतो की जास्त पाणी तुमच्या त्या दरम्यान नको आहे. तुम्ही ग्राउंड काढल्यानंतर काय पाणी लोड करायचं आहे ते करा. खूप पाणी पिऊ नका, पाणी पिल्यामुळे सुद्धा खूप लोकांचं ग्राउंड खराब होऊन जातं, ठीक आहे. ही काळजी तुम्ही घ्यायची. त्याच्यानंतर <clears throat> pre workout किती वेळ आधी घेतलं पाहिजे? आता हे बघा, प्री वर्कआउट तुम्ही कोणतं घेतलं त्याच्यावर बी डिपेंड आहे. पण मी एक सांगतो तुम्हाला, शेकर बॉटलमध्ये तुमचा प्री वर्कआउट तुम्ही रेडी ठेवायचा आहे. थोडं वातावरण बघायचं आहे की आपली डिटेल कधी सोडणार आहे? आधी कधी कधी काय होतं, फर्स्ट डिटेल ज्यांची असते तर त्यांना आयडियाच येत नाही प्री वर्कआउट घ्यायचं कधी. थोडा अंदाज लावा तुम्ही, हाईट वगैरे सगळं झाल्याच्यानंतर समजतं आपल्याला चेस्ट नंबर दिल्यानंतर की आता डिटेल वगैरे सोडू शकता, प्री वर्कआउट घेऊन टाका. आणि ऑलरेडी जर एखादी डिटेल गेली आणि त्यांच्यानंतर आपलीच डिटेल आहे तर त्यावेळेस पण प्री वर्कआउट घेऊन टाका. प्री वर्कआउटचा जो काही असर आहे तो ऑलरेडी 15 ते 20 मिनिटापर्यंत आरामशीर राहतो, खूप हेवी असर राहतो आणि अर्धा तासापर्यंत त्याचा माइल्ड असर राहतो. ठीक आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही काय करा, प्री वर्कआउट घेऊन टाका. प्रॅक्टिसमध्ये जर तुम्ही अर्धा एक चमचा वापरलेला असेल तर तुम्ही ग्राउंडच्या दिवशी तुम्ही 1 ते 1.25 चमचा घेऊ शकता, 2 चमचा कोणीही घ्यायचा नाही. त्याच्यामध्ये ॲडिशनल जे काही कंटेंट आहे, जसं की एल-आर्जिनिन झालं, बीटा एलॅनिन झालं, हे कंटेंट थोडी हिट देणारी कंटेंट आहे. 2 चमचे घेतल्यामुळे काय होऊ शकतं, तुम्हाला जळजळ होऊ शकते आणि त्या जळजळीमुळे बी तुम्हाला रनिंगला त्रास होऊ शकतो, तुमचा बीपी हाय होऊ शकतो आणि त्याच्यामुळे तुमचं ग्राउंड खराब होऊ शकतं. तर मॅक्स 1.5 चमच्यापर्यंत ठीक आहे, 2 चमचे घेण्याची कोणी हिंमत करू नका. ठीक आहे, ओके. पुढे रनिंगनंतर काही खाल्लं पाहिजे का? ऐका, आता तुम्ही काही जरी खाल्लं, रनिंग झाल्यानंतर तुम्हाला लगेच गोळा फेकायला जायचं किंवा लगेच उडी मारायला जायचं, तर ते खाल्ल्याचा इफेक्ट तुमच्या नंतरच्या लगेच इव्हेंटला नाही होणार आहे. म्हणजे आता ऐका, तुम्ही रनिंग करून आले, मुली पण समजा, आणि त्याच्यानंतर तुम्ही लगेच काहीतरी खाल्ले तर त्या इव्हेंटला तुम्हाला त्याचा लगेच इफेक्ट होणार नाही, पण त्याच्या पुढच्या इव्हेंटला तुम्हाला इफेक्ट होईल. तर त्यामुळे तुम्ही खाऊ शकता. पण खायचं काय? मी भरपूर वेळा नोटीस केलं, मुलं ग्राउंडवर सफरचंद खातात. अरे सफरचंदमध्ये कॅलरी किती आहे? खूप कमी कॅलरी आहे, शुगर पण त्याच्यामध्ये खूप कमी आहे आणि फ्रूट आहे, तो पचायला भरपूर वेळ घेणारच आहे ना. तुम्ही त्याच्याऐवजी तुम्ही चॉकलेट खा, पांढरा ग्लुकोज असतो तो ग्लुकोज तुम्ही तोंडात टाका, त्याच्यावरून पाणी पिऊन घ्या, साखर खा. या पद्धतीने तुम्ही फक्त ग्लुकोज वाढवण्याचा प्रयत्न करा, दुसरं काही खाऊ नका. मी खूप वेळा नोटीस केलं, पोरं प्रोटीन प्यायला लागतं. ग्राउंडची सवय नका लावू ना पोस्ट वर्कआउटमध्ये प्रोटीन घे. त्या ठिकाणी आपल्याला अर्जंट एनर्जीची गरज आहे, तर तुम्ही ग्लुकोज लोड करा, शुगर लोड करा, चॉकलेट वगैरे खा. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्ही काही गोष्ट ट्राय करायची. प्रॉपरली ग्राउंड द्या सगळ्यांनी. ग्राउंडच्या दिवशी घाबरू नका, जे व्हायचं ते होणार आहे, काय असेल नसेल पुरी ताकद लावून टाका. खास करून मागच्या वर्षी जी घटना घडली, मुलींचे ग्राउंड निघाले नाही, मुलींच्या जागा रिक्त राहून गेल्या. ठीक आहे, त्या गोष्टीचं वाईट वाटलं, कारण मुलींचे कष्ट होते, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मुलींना ग्राउंड बऱ्यापैकी अवघड झालेलं आहे, तर यावर्षी मुलींनी जेवढी ताकद लावता येईल तेवढी ताकद लावा. असं समजा की आता या गोष्टीला आपल्याला पर्याय नाही, तर काही करून आपण आपलं ग्राउंड काढायचं आहे. सगळ्यांना तुम्हाला बेस्ट ऑफ लक. आणि याच्यामध्ये जर काही गोष्टी तुम्हाला विचारायच्या राहिल्या असेल किंवा तुमचे काही प्रश्न असतील की जे माझ्याकडून सुटलेले असतील तर ते मला कमेंट करा. ग्राउंड आहे त्यामुळे मी तुमच्या कमेंटला एक जबाबदार पद्धतीने खूप लवकर रिप्लाय देईल. तर ह्या पद्धतीने हे सगळे मुलांचे प्रश्न होते आणि हे वारंवार मुलं विचारत होते फोनवर, आणि मी प्रत्येक विद्यार्थ्याला या गोष्टीवर 40-40 45-45 मिनिट मला फोनवर बोलावं लागत होतं, त्यामुळे मी हा व्हिडिओज बनवून टाकून दिलेला आहे. ते काळजी तुम्ही घ्यायची आहे. ग्राउंड अजून बाकी आहे, शेवट शेवट कोणी स्वतःला इंजुरी करून घेऊ नका.
पेन होत असेल, काही त्रास होत असेल, ग्राउंड कव्हर होत नसेल तर आराम करायला चालू करा. त्या दिवशी ग्राउंड चांगलं पडतं. गोळा कोणाचा आउट ऑफ जर नसेल तर फायनल दिवशी तुमचा गोळा पण आउट ऑफ जाणार, कारण तिथं ब्रासचे गोळे आहे, गोळे थोडे कंप्रेस केलेले, ठीक आहे. म्हणजे जो स्टँडर्ड गोळा असतो ना त्याची साईज थोडी कमी असते, त्यामुळे गोळे आपले आउट ऑफ जातात. जास्त लॉंग जम्प मुलींनी करू नका, इंजुरीचे चान्सेस आहे, त्यामुळे 1-2 जम्प ठीक आहे. वर्कआउट आता हळूहळू ज्यांचे ग्राउंड बाकी त्यांनी बऱ्यापैकी कमी करून टाका आणि 4 दिवस आधी तुम्ही वर्कआउट सोडायचा आहे. तर ठीक आहे, या पद्धतीने काळजी घ्यायची. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, ज्यांचे ग्राउंड बाकी आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. भेटू आपण एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. जर काही एखादा मुद्दा सुटलेला असेल तर मी त्याच्यावर लवकरच व्हिडिओ बनवेन. जय हिंद.